Hello friends, welcome to M P S C Times. तर ह्या लेक्चरमधून आपण कव्हर करणार आहोत की एकोणीसशे छप्पन नंतर कोणते राज्य क्रमाक्रमानं निर्माण झालेले आहेत. ओके, तर याच्यावरती एम पी एस सी कशा पद्धतीने प्रश्न विचारतं, तर मॅक्झिमम क्रमासाठी विचारतं ते. ठीक आहे, म्हणजे कोणत्या साली कोणतं राज्य निर्माण झालं ह्या पद्धतीने, म्हणजे चढता क्रम लावा किंवा उतरता क्रम लावा किंवा सालानुक्रमानं कोणतं राज्य कधी निर्माण झालं ह्या पद्धतीने याच्यावरती प्रश्न विचारतात. तर त्याच्यामुळे हे जे लेक्चर असेल ते शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा, याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होऊ शकतो. तर एकोणीसशे साठ साली आपल्याला माहिती आहे की बॉम्बे प्रांताचं विभाजन झालं आणि महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन राज्य निर्माण झाले. ठीक आहे, महाराष्ट्र आणि गुजरात हे दोन राज्य निर्माण झाले कधी, एकोणीसशे साठ साली. एकोणीसशे त्रेसष्टला आसामपासून नागालँड हे राज्य निर्माण झालं. ओके, एकोणीसशे त्रेसष्ट आसामपासून नागालँड म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, नागालँड एकोणीसशे त्रेसष्ट साली. एकोणीसशे सहासष्टला पंजाब प्रांताचं विभाजन झालं आणि पंजाब आणि हरियाणा अशी दोन राज्य निर्माण झाली आणि चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश तसाच ठेवला. ठीक आहे, म्हणजे महाराष्ट्र, गुजरात, नागालँड, पंजाब आणि हरियाणा एकोणीसशे सहासष्ट साली. एकोणीसशे सत्तर साली हिमाचल प्रदेशाला केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा मिळाला. हिमाचल प्रदेशाला केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा मिळाला. इथं ते फक्त केंद्रशासित प्रदेश सोडून फक्त राज्य टाकतील, त्याच्यामुळे राज्य मॅक्झिमम राज्याचंच लक्षात ठेवा. ओके, एकोणीसशे बहात्तर साली मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय ही राज्ये निर्माण झाली. मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय कधी, एकोणीसशे बहात्तर साली. एकोणीसशे पंच्याहत्तरला सिक्कीम हे बावीसावं राज्य निर्माण झालं. सिक्कीम हे बावीसावं राज्य निर्माण झालं कधी, एकोणीसशे पंच्याहत्तरला. एकोणीसशे शहाऐंशीला मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश ही राज्य निर्माण झाली. मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश एकोणीसशे शहाऐंशी साली. एकोणीसशे सत्त्याऐंशीला गोवा हे पंचवीसावं राज्य निर्माण झालं भारतातील. गोवा हे पंचवीसावं राज्य निर्माण झालं कधी झालं, एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. दोन हजार साली मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि बिहार यातून छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड हे सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस क्रमांकाचे राज्य निर्माण झाले. ठीक आहे, छत्तीसगड, उत्तरांचल आणि झारखंड, याला उत्तराखंड पण असं म्हणतो, आणि झारखंड ही सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस क्रमांकाचे राज्य निर्माण झाले. दोन हजार चौदाला आपल्याला माहिती आहे की आंध्र प्रदेशमधनं तेलंगणा हे राज्य नवीन निर्माण करण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीनं हा राज्यांचा क्रम आहे. तर एम पी एस सी याच्यावरती क्रमानं मॅक्झिमम प्रश्न विचारू शकतात. ओके, म्हणजे कोणत्या साली कोणतं राज्य निर्माण झालं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, तरच तुमचं ते उत्तर असेल, आन्सर असेल ते एकदम बरोबर येऊ श-, येऊ शकतं. तर परत एकदा तुम्हाला सांगतो, एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र आणि गुजरात, एकोणीसशे त्रेसष्टला नागालँड, एकोणीसशे सहासष्टला पंजाब आणि हरियाणा. ओके, इथं चंदीगड हा केंद्रशासित प्रदेश झाला आहे, पण फक्त राज्य तुम्ही लक्षात ठेवा. एकोणीसशे सत्तर साली हिमाचल प्रदेश केंद्रशासित प्रदेश झाला आहे. ओके, एकोणीसशे बहात्तरला मणिपूर, त्रिपुरा आणि मेघालय, एकोणीसशे पंच्याहत्तरला सिक्कीम, एकोणीसशे शहाऐंशीला मिझोरम आणि अरुणाचल प्रदेश, एकोणीसशे सत्त्याऐंशीला गोवा, दोन हजारला छत्तीसगड, उत्तराखंड आणि झारखंड, छत्तीसगड, उत्तरांचल आणि झारखंड. ओके, आणि दोन हजार चौदाला तेलंगणा. हा असा राज्यांचा तुम्ही क्रम आहे, तो ह्याच पद्धतीने क्रम तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवा, म्हणजे जर प्रश्न पडला तर तुमचा मार्क हातातून जाणार नाही. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, ज्याने चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. Okay, so thanks for the watching guys and all the best.